आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. राज्य व केंद्र सरकारच्या काळात झालेल्या शेतकरी आत्महत्या, शेतीमालाला बाजारभाव मिळत नसल्याने शेतकरी मेटाकुटीला आला आहे आणि विविध प्रश्नांवर संसदेत चर्चा व्हावी अशी मागणी शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, खासदार संजय राऊत, खासदार सुप्रिया सुळे व इतर खासदारांनी केली असता त्यांना निलंबित करण्यात आले. म्हणून पुणे जिल्हा महाविकास आघाडीच्या वतीने शेतकरी आक्रोश मोर्चाची सुरुवात शेकडो शेतकरी कार्यकर्ते व ज्येष्ठांच्या उपस्थितीत आज सकाळी जुन्नर येथील शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्यापासून सुरू करण्यात आली. हा आक्रोश मोर्चा सत्तावीस डिसेंबर रोजी सुरू होऊन तीस डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर समाप्त होणार आहे. यावेळी खासदार अमोल कोल्हे, विघ्नहर कारखान्याचे चेअरमॅन सत्यशील दादा शेरकर, बाजार समितीचे अध्यक्ष संजयराव काळे, माऊली खंडागळे, बाबा परदेशी, शरद अण्णा चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष तुषार थोरात, राष्ट्रवादी काँग्रेसचे उपजिल्हाध्यक्ष आनंदराव चौगुले, संभाजी तांबे, शरदराव लेंडे यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी कांद्याला भाव मिळाला पाहिजे अशा घोषणा देत जुन्नर येथील शिवाजी पुतळ्याच्या पायथ्यापासून या आक्रोश मोर्चाची सुरुवात केली. हा आक्रोश मोर्चा जुन्नर, आळेफाटा, नारायणगाव, मंचर, खेड, चाकण मार्गे केंदुला रवाना झाला.
शेतकरी आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं उपस्थित सगळ्या शेतकऱ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो आणि खरं तर आपले खासदार संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे यांना धन्यवाद देतो की आपल्या शेतकऱ्यांचा प्रश्न त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न त्यांनी केला, परंतु सरकारने त्यांचं ऐकून न घेता खरं तर शेतकऱ्यांच्या प्रश्नाला वाचा न फोडता त्यांना निलंबित करण्यात आलं. आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी कांदा निर्यात बंदीमुळं आपल्या शेतकऱ्यांचं किती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होतंय. आज कुठल्याही शेतीमालाला बाजारभाव नाही. टोमॅटोचे बाजारभाव काही दिवसापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढले, त्यावेळेला शेतकऱ्यांकडे कुठल्याही प्रकारचे टोमॅटो त्या ठिकाणी उपलब्ध नाही. आज सोयाबीनची काय परिस्थिती आहे, म्हणजे शेतकरी कुठं ना कुठल्या तर कुठल्या तरी या केंद्र सरकारच्या धोरणामुळे अडकत चाललेला आहे. आज आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये बिबट क्षेत्र एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. त्या ठिकाणी लाईटचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी खरं तर आपल्याला त्या ठिकाणी लाईट आपल्याला पूर्णपणे सरकारने या ठिकाणी दिली गेली पाहिजे. अशा अनेक प्रश्नांच्या निमित्तानं हा ठिकाणी हा आक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आज सकाळपासून शिवनेरीपासून या आक्रोश मोर्चाला सुरुवात झाली. बनकर फाटा, ओतूर, आता आळे फाटा, यानंतर नारेगाव आणि कळंब मार्गे हा खरं तर बारामती, दौंड हे सगळं केल्यानंतर तीस तारखेला याची सांगता.
सभा ही तीस तारखेला कलेक्टर ऑफिसला त्या ठिकाणी होणार आहे. आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना मोठ्या संख्येने त्या ठिकाणी सुद्धा उपस्थित राहायचं असे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि
बाबतीतला जे धोरण ह्या आठ नऊ वर्षात असेल, आपण पाहिलंय सातत्याने कांद्याचे भाव वाढले की शेतकऱ्याचा निर्यात बंदी लगेच चालू, म्हणजे असे अनेक विषय असतील. आता इथेनॉल बंदीचा निर्णय झाला की शेतकऱ्याला काय नक्की कळत नाही की हमी भाव किंवा शेतकऱ्याला जगू द्यायचंय की नाही हेच नक्की कळत नाही या सरकारचं धोरण या बाबतीत. आणि आजचा जो आक्रोश मोर्चा त्या निमित्ताने खरं तर काढलाय, सर्वसामान्य शेतकऱ्यांना, सर्वसामान्य नागरिकांमध्ये जी भावना आहे ती भावना खासदार साहेबांच्या माध्यमातून असेल, सत्यशील दादा असेल, माऊली असतील यांच्या माध्यमातून खरं तर ही सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीचा आजचा हा मोर्चा. त्यानिमित्त खरं तर नारायणगावमध्ये या मोर्चाचं मी नारायणगावच्या सर्व जनतेच्या वतीने मनापासून स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी मंगेश पाटे, जुन्नर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.